नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण बघतोय इयत्ता 9वी म्हणजे क्लास 9च्या मुलांसाठी सेट हा लेसन पार्ट फर्स्टचा. आणि आजचं जे लेक्चर आहे ते लेक्चर नंबर 5 आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण subset, Venn diagram, universal set आणि कॉम्प्लिमेंट सेट म्हणजे काय हे आपण आजच्या टॉपिकमध्ये डिस्कस करणार आहे. पण त्याआधी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि याआधीचे जर लेक्चर्स तुम्हाला बघायचे असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. तर चला मग चालू करूया आपण आपल्या आजच्या टॉपिकला. आता फर्स्ट जो पॉइंट आहे, फर्स्ट पॉइंट आहे आपला Venn diagram. आता Venn diagram म्हणजे काय, आपण आता सेट हा लेसन बघतोय. सेट ज्या वेळेला रिप्रेझेंट करतो, डायग्राम मध्ये रिप्रेझेंट करतो, त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर Venn diagram असं म्हणतो. आता बघा एखादं एक्झाम्पल घेऊया म्हणजे पटकन क्लिअर होईल तुम्हाला. जर A is equals to घेतला आपण 1 2 3 4 5 6, ठीक आहे. आता दिलेला सेट आपल्याला काय करायचं आहे तर रिप्रेझेंट करायचं आहे. आता Venn डायग्रामचा उपयोग काय होतो तर जो दिलेला सेट आहे तो इझिली अंडरस्टँड होतो आपल्याला, की समजायला सोपा जातो की तो त्या सेटमध्ये काय आहे किंवा कुठले कुठले एलिमेंट्स आहेत हे आपल्याला पटकन समजतं. आता बघा जर ए सेट घेतला तर सेट रिप्रेझेंट करताना तुम्हाला कोणकोणत्या डायग्राम्स घ्यायचे आहेत, तर सेट रिप्रेझेंट करताना तुम्ही रेक्टँगल घेऊ शकता किंवा सर्कल घेऊ शकता, इलिप्टिकल शेप घेऊ शकता, स्क्वेअर घेऊ शकता, त्यावेळेला तुम्हाला कोणतंही बंधन नाही. तर आता इथं फर्स्ट बघा, जर आपण इलिप्टिकल म्हणजे रेक्टँगल शेप जर घेतला तर आता ह्यामध्ये रिप्रेझेंट करायच्या कशा व्हॅल्यू, तर बघा फर्स्ट आपल्याला दिलेले ज्या व्हॅल्यू आहेत त्या सगळ्या व्हॅल्यू यामध्ये आपल्याला राईट करायच्या आहेत. म्हणजेच काय येणार आहे, 1 to 6 numbers आहेत, म्हणजे बघा 1 2 3 4 5 6. आता तुम्ही म्हणाल मी लाईन मध्ये लिहिले तर लाईन मध्ये लिहायची गरज आहे का, तर नाही. तर त्या डायग्राम तुम्ही कशाही कुठेही लिहू शकता. ओके. आणि आता बघा जर तुम्हाला डायग्राम म्हणजे सेट कुठला दिलेला आहे, ए दिलेला आहे, म्हणजेच त्या सेटचं नाव या डायग्राम मध्ये आलं पाहिजे, ते एका कोपऱ्याला म्हणजे आपल्या त्या सेटमध्ये आपल्याला लिहावं लागतं. म्हणजे सेट ए कुठला आहे आपला 1 2 3 4 5 6. असंच जर तुम्ही सर्कलमध्ये ड्रॉ केला तर इथं पण आपण काय लिहिणार आहे, सेट ए काय आहे आपला 1 2 3 4 5 6. ओके. जर समजा अजून एखादं उदाहरण घेतलं, B is equals to 2 4 आणि 6 घेतलं तर यामध्ये बघा यामध्ये आपल्याला 2 4 आणि 6 आहे. आता ही डायग्राम पण तुम्ही कोणत्याही शेपमध्ये रिप्रेझेंट करू शकता. हे जर इलिप्टिकली शेपमध्ये घेतलं तर फर्स्ट आपण काय लिहिणार आहे इथं बी, जो सेट आहे त्या सेटचं नाव लिहिणार आहे. दुसरी गोष्ट, आता त्यातले एलिमेंट्स 2 4 आणि 6 आहेत, त्यामुळे तुम्ही असं कुठेही लिहू शकता 6, म्हणजे पण ते एलिमेंट्स त्या सेटमध्ये आले पाहिजेत, म्हणजे सगळे एलिमेंट त्या सेटमध्ये आले पाहिजेत. आता नेक्स्ट टॉपिक आहे आपला Subset. Subset म्हणजे काय बघा, Subset. आता Subset चा अर्थ असा होतो की एखादा सेट असेल आणि त्यातले सगळे एलिमेंट त्या मोठ्या सेटमध्ये असतील तर त्या त्या छोट्या सेटला काय म्हणणार आहेत, मोठ्या सेटचा काय म्हणतो, Subset म्हणतो. तर ते आपण उदाहरणांती स्पष्ट करू. म्हणजे बघा, जर समजा A is equals to numbers घेतले आपण 1 2 3 4 5 6 7 आणि 8 घेतले, ठीक आहे. आणि B is equals to घेतले आपण 1 3 5 7, ठीक आहे. आता यामध्ये बघा बी मधले एलिमेंट्स म्हणजे कुठले आहेत, 1 3 5 आणि 7. इथे बघा 1 3 5 आणि 7 म्हणजे हे चारही एलिमेंट्स जे आहेत ते सगळे काय आहेत, ए मध्ये आहेत. म्हणजेच काय झालं तर बी हा ए चा Subset झालेला आहे. आता हे जे साईन आहे ते कशाचं साईन आहे तर Subset चं. म्हणजे रीड करताना कसं रीड करणार आहे आपण, B is a subset of A, म्हणजे बी चे सगळे एलिमेंट ए मध्ये आहेत असा त्याचा अर्थ होतो. आता बघा अजून एखादं एक्झाम्पल जर घेतलं किंवा हेच एक्झाम्पल आपण जर डायग्राममध्ये म्हणजे Venn diagram थ्रू रिप्रेझेंट केलं तर बघा बी चे जे एलिमेंट्स होते ते काय होते आपले, तर 1 3 5 आणि 7 होते. आता ए रिप्रेझेंट करताना आपल्याला काय करायचंय तर ह्याच्या बाहेरून आपल्याला एखादा सर्कल किंवा रेक्टँगल ड्रॉ करायचं आहे आणि जे राहिलेले एलिमेंट्स आहेत जसं की 1 राहिलेले एलिमेंट 2 4 6 आणि 8 हे जे आहेत ते काय असणार आहेत आपण बाहेरच्या सेटमध्ये येणार आहेत. म्हणजेच ज्यावेळेला ए आपण राईट करू त्यावेळेला आपण काय करणार आहे, म्हणजे बी हा होल बी हा काय आलेला आहे एच्या आतमध्ये आहे, म्हणजेच बी हा काय आहे ए चा Subset आहे, म्हणजेच बी चे सगळे एलिमेंट ए मध्ये असणार आहेत. म्हणून ज्यावेळेला ए सेट आपण राईट करू त्यावेळेला काय असणार आहे आपलं 1 2 3 4 5 6 7 आणि 8 हे सगळे आपले काय असणार आहेत ए चे एलिमेंट्स असणार आहेत. आता याच्याशी रिलेटेड असणारी इन्फॉर्मेशन काय आहे बघा, तर आपण लिहिताना काय लिहितो, A is a subset of B लिहितो, ठीक आहे. ज्या वेळेला ए आणि बी हे दोन्ही इक्वल सेट असतात म्हणजे ही आपली फर्स्ट कंडिशन. तर दुसरी कंडिशन अशी आहे की A is equals to B असं लिहितो त्यावेळेला ए हा बी चा Subset असू शकतो और बी हा सुद्धा काय असणार आहे ए चा Subset असणार आहे. पण ज्या वेळेला ए हा बी चा Subset असणार आहे त्यावेळेला बी हा ए चा Subset असणार आहे का, तर नाही. पण दोन्ही सेट जर इक्वल असतील तरच फक्त ए हा बी चा Subset असू शकतो किंवा बी हा ए चा Subset असू शकतो. त्याच पद्धतीनं तिसरी कंडिशन आहे आपली नल सेट. नल म्हणजे रिक्तच, म्हणजे एम्प्टी सेट जो आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आता एम्प्टी सेट हा पण काय असू शकतो, ए चा Subset असू शकतो.
ठीक आहे, हे होतं आपलं Subset. पुढचा पॉइंट आहे आपला Universal Set. आता युनिव्हर्सल सेटचं एक सिंपल उदाहरण देते तुम्हाला. जर तुमची शाळा घेतली तर शाळा ही तुमची काय असणार आहे तर Universal Set असणार आहे आणि त्यातले प्रत्येक क्लास हे त्याचे काय असणार आहेत, Sets असणार आहेत. म्हणजेच काय तर त्यातले आतले Sets म्हणजे सबसेट्स म्हणू शकतो आपण. तर बघा एखादं दुसरं अजून एखादं एक्झाम्पल घेतलं, जर समजा आपण हे काय घेतलेलं आहे क्लास 9, क्लास 9चे स्टुडंट्स घेतले. ठीक आहे, तर त्याचे जे सबसेट्स असणार आहेत ते म्हणजेच काय असणार आहेत आपले, तर students who can swim or who can drawing असं पण असू शकतं. तर बघा हा जो क्लास 9 झालेला आहे तो म्हणजेच आपला काय असणार आहे तर Universal Set असणार आहे आणि हा जो आतला एक सेट असणार आहे त्याला आपण ए नाव दिलं तरी चालेल. म्हणजेच ए हा काय असणार आहे युनिव्हर्सल सेटचा Subset असणार आहे आणि त्यामध्येच तो इन्क्लुडेड असणार आहे. म्हणजेच Universal Set म्हणजे काय, Universal Set म्हणजे काय असणार आहे तर त्याच्या आतमधले जे Sets असणार आहेत ते काय असणार आहेत under consideration of the main set. आणि तो मेन सेट कुठला असणार आहे आपला तो Universal Set. आता Universal Set रिप्रेझेंट करताना काय करतात तर कॅपिटल यूनी रिप्रेझेंट करतात. आणि दुसरी गोष्ट, तो ज्यावेळेला Venn diagram मध्ये ड्रॉ करतो आपण त्यावेळेला तो रेक्टँगल शेप मध्ये काढतात. म्हणजे तुम्ही ज्यावेळेला युनिव्हर्सल सेटची डायग्राम ड्रॉ कराल त्यावेळेला जर समजा आता ए is equals to काय घेतले आपण 1 2 3 आणि 4 घेतली, बी is equals to काय घेतले आपण तर 2 4 घेतले आणि Universal Set आणि इथं अजून एखादा नंबर घेऊया आपण 5. ठीक आहे, आणि Universal Set म्हणजेच 1 2 3 4 5 6 आणि 7 हे नंबर घेतलेले आहेत आपण. आता ह्याची जर आपल्याला Venn diagram काढायची असेल तर ती कशी काढणार बघा. फर्स्ट Universal Set आहे म्हणून आपण काय करणार आहे रेक्टँगल ड्रॉ करणार आहे फर्स्ट. आता रेक्टँगल ड्रॉ केला हा म्हणजेच आपला काय असणार आहे Universal Set. ठीक आहे, आता यामध्ये बघा दोन सेट आहेत आपले, एक तर ए, यामध्ये दोन सेट असणार आहेत, एक तर ए आणि दुसरा असणार आहे आपला बी. आता ए सेटमध्ये बघा आणि बी सेटमध्ये हे दोन कॉमन नंबर आहेत म्हणून आपण ते दोन्ही नंबर काय लिहिले मध्ये लिहिले. आणि ए सेट मधले जे नंबर्स आहेत ते कुठले आहेत बघा 1 आणि 3 आणि बी मध्ये काय राहिले आपले 5. आता राहता राहिले बघा 1 2 3 4 5 इथं झालेले, म्हणजे 6 7 जे राहिलं ते म्हणजेच काय असणार आहेत आपले युनिव्हर्सल सेट मधले नंबर्स असणार आहे. हा होता आपला बी. म्हणजेच Universal Set हा काय करतो तर Subset कंटेन्स करतो, म्हणजे कन्सिस्ट ऑफ अ सबसेट्स. ठीक आहे, म्हणजेच ए हा सुद्धा युनिव्हर्सल सेटचा Subset असणार आहे, बी हा सुद्धा युनिव्हर्सलचा Subset असू शकतो किंवा आहे. आता आपण बघितलं होतं Universal Set, आता आपण बघतोय कॉम्प्लिमेंट ऑफ अ सेट. आता कॉम्प्लिमेंट ऑफ अ सेटला आपण एक एक्झाम्पल घेऊन एक्सप्लेन करूया जेणेकरून तुम्हाला पटकन इझी जाईल समजायला. ठीक आहे, जर आपण एखादी Venn diagram ड्रॉ केली तर इथं बघा Venn diagram मध्ये हा सेट आहे आपला ए आणि यामध्ये इलेमेंट आहेत ए बी सी डी आणि बाहेर इलेमेंट आहेत आपले ई F, G आणि एच. हा आहे आपला युनिव्हर्सल आणि हा आहे आपला ए सेट. ठीक आहे. आता या वेळेला बघा, जे कॉम्प्लिमेंट ऑफ ए जो म्हणतो आपण त्याला काय म्हणायचं. आता जर समजा आपल्याला कॉम्प्लिमेंट ऑफ ए काढायचंय, complement of a set A. आता सेट ए चा जो कॉम्प्लिमेंट लिहितो आपण, तर लिहिण्याच्या पद्धत कसं आहे बघा, तर ए लिहून त्याच्यावरती डॅश मारणं म्हणजेच ए चा कॉम्प्लिमेंट म्हणतो. आता ए चा सेट ए चा कॉम्प्लिमेंट लिहायचा म्हणजे काय करायचं बघा, तर युनिव्हर्सल सेटमध्ये आपला सेट कुठला आहे, ए आहे. तर ज्यावेळेला कॉम्प्लिमेंट ए लिहितो आपण त्यावेळेला आपल्याला काय करायचंय, तर ए मधला एकही एलिमेंट त्यामध्ये येणार नाही. तर कुठले एलिमेंट्स लिहायचे आहेत आपल्याला, तर ए या सेट मधले सोडून जे राहिलेले युनिव्हर्सल मधले एलिमेंट्स आहेत त्याला आपण काय म्हणतो, ए चा कॉम्प्लिमेंट असं म्हणतो. म्हणजे आता राहिलेले एलिमेंट्स कुठले कुठले आहेत बघा, तर ई, जी, एफ आणि एच हे जे आहेत ते काय आहेत, कॉम्प्लिमेंट ऑफ ए आहेत. अजून एखादं एक्झाम्पल बघा, जर समजा इथं सेट घेतला आपण 1 2 3, सेट एच घेऊया, इथं युनिव्हर्सल घेतलं, इथं घेतले 5 6 आणि 7 घेतले. जर कॉम्प्लिमेंट ऑफ ए लिहायचं झाला तर आपण काय करणार आहे, तर सेट ए मधले एलिमेंट आपण लिहिणार नाहीये. तर कुठले एलिमेंट लिहिणार आहे, जे सेट ए मधले सोडून जे युनिव्हर्सल मध्ये जे एलिमेंट्स राहतात बाजूला ते सगळे एलिमेंट म्हणजेच काय असणार आहे, आपला कॉम्प्लिमेंट असणार आहे. ठीक आहे. आता अजून एखादी गोष्ट बघा, जर ज्या वेळेला आपण ए कॉम्प्लिमेंट आणि त्याचा ज्या वेळेला कॉम्प्लिमेंट करतो म्हणजेच काय येणार बघा, ए चा कॉम्प्लिमेंट आणि त्याचा कॉम्प्लिमेंट हा काय असतो, तर ए सेट असतो. तर का ज्या वेळेला आपण ए चा कॉम्प्लिमेंट हे लिहिलेलं आहे बरोबर, आणि त्याचा कॉम्प्लिमेंट करतो त्यावेळेला हे एलिमेंट सोडून आपण काय करणार आहे, तर ए सेट मधले एलिमेंट्स राईट करणार आहे. म्हणजेच कॉम्प्लिमेंट ऑफ ए चा कॉम्प्लिमेंट is equals to काय असणार आहे, ए, म्हणजे तो सेटच असणार आहे. हा होता आपला आजचे बेसिक कन्सेप्ट जे सेटशी रिलेटेड होते. आणि हे जर तुम्हाला समजले असतील तर त्याच्याशी रिलेटेड असणारी पुढची एक्सरसाइज म्हणजे 1.3 प्रॅक्टिस सेट आहे, तो इझिली तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्यामुळं आजचा जो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन व्हिडिओ पाहत राहा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करत राहा. Thank you.